तुम्हाला हे माहिती आहे का की गेल्या सत्तर वर्षांपासून भारतात एक गुप्त युद्ध सुरू आहे? हे युद्ध तोफांनी आणि बंदुकांनी नाही, तर डॉलर आणि कटकारस्थानांनी लढलं जात आहे. आणि या संपूर्ण खेळामध्ये सर्वात मोठा हात कोणाचा आहे? American agency U S A I डीचा, जी भारतात हजारो कोटी रुपये पाठवत होती, विकासासाठी नाही तर भारताला तोडण्यासाठी. U S A I D म्हणजे United States Agency of International Development. या नावावरून ही एक कोऑपरेटिव्ह संस्था वाटते, पण खरं तर हे एक मोठं राजकीय हत्यार आहे. अलीकडेच उघड झालंय की युएसएआयडी ने वर्ल्ड विजन नावाच्या ख्रिश्चन मिशनरी संस्थेला अब्जावधी डॉलर्स दिले आणि त्या पैशाचं काय झालं? हे अब्जावधी रुपये धर्मांतरणासाठी वापरले गेले. फक्त धर्मांतरच नाही, तर नक्षलवाद्यांना आणि जिहादी संघटनांना मदत पोहोचवण्यासाठीही. ट्रम्प यांच्या नेतृत्वातील अमेरिकन सरकारने या संस्थेवर बॅन लावला आणि म्हणूनच बातम्यांमध्ये हा खुलासा झाला. आंतरराष्ट्रीय स्तरावर हे षडयंत्र उघड झालं नसतं तर भारतात ही घाण युएसएआयडीच्या इथल्या एजंट्सच्या माध्यमातून अशीच सुरू राहिली असती, कारण या षडयंत्राचे धागे काँग्रेस नेतृत्वाशी जोडलेले आहेत. ह्युमन राईट्सच्या नावाखाली भारत सरकारला बदनाम करणारे हर्ष मंदर यांना युएसएआयडीच्या संबंधित संघटनांकडून मोठ्या प्रमाणावर निधी मिळत होता. आणि हेच नाही तर जॉर्ज सोरोस, ज्याला जगातलं सर्वात धोकादायक राजकीय गुंतवणूकदार म्हणलं जातं, त्याचे पैसे युएसएआयडी भारतात अस्थिरता निर्माण करण्यासाठी वापरत होतं. हो, तोच जॉर्ज सोरोस ज्याने फंडिंगच्या माध्यमातून बांगलादेश आणि श्रीलंकेसारखे कित्येक देश उद्ध्वस्त केले. आणि आता सगळ्यात मोठा खुलासा, तुम्हाला हे माहितीये का की युएसएआयडी आणि जॉर्ज सोरोसच्या फंडाचे धागे राजीव गांधी फाउंडेशन पर्यंत पोहोचतात? ही तीच फाउंडेशन आहे जी सोनिया गांधी चालवत होत्या. आणि परदेशी पैशांचा हा प्रवाह का सुरू होता? भारताविरुद्ध कटकारस्थान करण्यासाठी, जातीपातींमध्ये फूट पाडण्यासाठी की अग्निवीर योजनेविरोधात जाणीवपूर्वक आंदोलन पेटवण्यासाठी? काँग्रेसचे खासदार गौरव गोगोई यांची पत्नी एलिझाबेथ कोलबन गोगोई यांचं जॉर्ज सोरोसच्या फंडिंग घेणाऱ्या एनजीओ सोबत थेट कनेक्शन आहे. आता प्रश्न हा आहे की काँग्रेसच्या नेत्यांचे कुटुंबीयही या विदेशी निधीचा लाभ घेत होते का? आणि जर हो, तर हा खरा अजेंडा काय आहे? पण आता हे षडयंत्र मोडीत निघतंय. मोदी सरकारने या परदेशी एनजीओज आणि त्यांच्या भारत विरोधी कारवायांवर कठोर कारवाई केली आहे. युएसएआयडी आणि त्यांच्या संलग्न संस्थांच्या अवैध फंडिंगवर बंदी घातली गेली, परकीय हस्तक्षेपावर नियंत्रण आणले गेले आणि स्पष्ट संदेश दिला की आता भारताच्या राजकारणात परदेशी पैसा चालणार नाही. आणि हीच गोष्ट काँग्रेस नेतृत्वाला सहन होत नाहीये, म्हणूनच ते वारंवार मोदी सरकारवर खोटे आरोप करतात, आंतरराष्ट्रीय मंचावर भारताला बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. आता प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे, काँग्रेस नेतृत्वाने पुन्हा पुन्हा भारताला परकीय शक्तींच्या दावणीला बांधलं आहे, हा फक्त एक योगायोग वाटतो का? का प्रत्येक वेळी परदेशी फंडिंगच्या अजेंड्यात काँग्रेसच्या विचारसरणीचा पद्धतशीर समावेश असतो? आणि हे का घडतं की राजीव गांधी फाउंडेशन, जॉर्ज सोरोस usaid आणि धर्मांतर माफिया हे सगळे एकाच सूत्रात बांधलेले दिसतात. हे प्रश्न काँग्रेसींना विचारा आणि ठरवा, भारत वाचवायचा आहे की परदेशी एजंट्सच्या हाती सोपवायचा आहे. हा व्हिडिओ लाईक आणि शेअर तर कराच, पण प्रत्येक देशभक्तांपर्यंत पोचवा, कारण ही लढाई फक्त सरकारची नाही, ही लढाई प्रत्येक भारतीयाची आहे.